ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा हे सरकार आदिवासी समाजाच्या हक्काच्या जागा जाणीवपूर्वक भरत नसल्यामुळे हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागील 10 दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून सरकारच्या निदर्शनात आणण्यासाठी तब्बल 2 तास रास्ता रोको आंदोलन मसोड फाटा येथे आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने या रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत बोडके व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते यांनी या रास्ता रोकोला उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन केलंय.
सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या निधीचा खर्च सुद्धा आपल्याला त्या ह्याच्यातून केला पाहिजे. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्याच्या नंतर जर त्या आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर त्याला काय आपण रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे किंवा आपण जाऊन सांगलं पाहिजे, आपण निवेदन दिलं पाहिजे, काही गरज आहे का? सुप्रीम कोर्टच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याचं सगळ्यात प्रथम काम हे महाराष्ट्र सरकारचं आहे, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांचं आहे. आणि ते जर अंमलबजावणी करत नसतील तर त्याच्यासाठी आपल्याला जे दिलेला वेगळा सामाजिक न्याय विभागातून वेगळा झालेला आदिवासी डिपार्टमेंट आहे, केंद्रीय आदिवासी डिपार्टमेंट आहे, SC ST आयोग आहे, आपल्या या सगळ्या आयोगाने दखल घेऊन त्यांनी सुमोटो याचिका माननीय सुप्रीम कोर्टात दाखल करून इथल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवावर पहिले प्रथम कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. परंतु हे आदिवासी विकास मंत्री त्यांच्या ताटाखालचं मांजर बनलेले आहेत, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था त्यांच्या ताटाखालचे मांजर बनलेले आहेत. म्हणून जोपर्यंत आपण आदिवासी मंत्र्याला हलवणार नाही, जोपर्यंत आपण आदिवासी विभागाचे जे काही प्रमुख जिम्मेदार अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, महाराष्ट्राचे मुख्य सेक्रेटरी आहेत, यांना आपण जोपर्यंत हलवणार नाही तोपर्यंत ते त्या काम करणार नाहीत. हे काम आपलं त्यांना सांगण्याचं नाही, हे पहिलेच त्यांनी हे काम करायला पाहिजे. आज आदिवासी विभागाच्या वेगवेगळ्या भागातून जर आपण पाहिलं तर मी मागे एक आंदोलन केलं होतं औरंगाबादला की अनेक बोगस लोकांनी बोगस नोकऱ्या तर घेतल्याच, पण अनेक बोगस लोकांनी जी विद्यार्थ्यांची जी DBT आहे त्या DBTच्या सुद्धा 12-12, 13-13 हजार विद्यार्थ्यांनी बोगस कास्ट सर्टिफिकेट ते कॅम्प्युटरवर फक्त नाव टाकून बनवलं, नाव टाकून फक्त बनवलं आणि त्याचे डॉक्युमेंट जोडले. कमीत कमी 30 कोटीचा घोटाळा औरंगाबादमध्ये मी उघड केला. इतक्या मोठ्या प्रमाणात आदिवासींची वाटेल तिथं लूट हे लोक करत आहेत. आणि आपले जे 25 आदिवासी आमदार आहेत, आपले जे 4 आदिवासी खासदार आहेत, हे फक्त त्या लोकांच्या ताटाखालचे मांजर बनलेले आहेत. म्हणून मी तर म्हणतो की आपण या सरकारचा निषेध करत असताना आदिवासी आमदार खासदाराचा देखील निषेध केला पाहिजे. दुसरा टप्पा आपला आदिवासींच्या आमदाराच्या घरावर मोर्चे झाले पाहिजेत, आज आदिवासी आमदाराच्या आदिवासी खासदारांच्या घरावर मोर्चे झाले पाहिजेत. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांनी आदिवासीचं मतदान घेतलं आणि जे निवडून आमदार खासदार झालेले आहेत, आज आष्टीकर साहेबाला आपण पूर्ण किनवटपासून ते जिंतूरच्या शेवटच्या टक्क्यापर्यंत आपण आदिवासीला एक ना एक गावातून झाडून पुसून मतदान आष्टीकर साहेबाला केलं. आज आष्टीकर साहेब आपल्या प्रश्नावर बोलणार आहेत का? आज आष्टीकर साहेबाचा पक्ष जे त्यांच्या आपण इथल्या विधानसभा आणि लोकसभेला दोघांनी आदिवासींचं बटन पूर्ण आदिवासींना दाखवलं, पण आज त्यांचा पक्ष आदिवासींच्या पाठीमागे उभा राहणार आहे का, हा सवाल आपण त्यांना विचारणं गरजेचं आहे. फक्त आदिवासी दिसले की बस हिंदू विरुद्ध आम्ही सेक्युलरिझम आहेत, आम्हाला हिंदू हिंदू मुस्लिमचे दंगल करायचे नाही, आम्ही सर्व धर्म आहेत, फक्त आदिवासींचा मतदानापुरता वापर करणार. पण ज्या पक्षाने आदिवासीचं मतदान घेतलं, ज्या काँग्रेसनं मतदान घेतलं, ज्या राष्ट्रवादीनं मतदान घेतलं, ज्या उबाठाने मतदान घेतलं, त्या पक्षाचे लोक आज आदिवासींच्या प्रश्नासाठी आदिवासींच्या मागे उभे आहेत का, हे देखील आपण उघड्या डोळ्यानं पाहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आपली मतदानाच्या माध्यमातून असलेली भूमिका आपण वेळोवेळी कशा पद्धतीने बदलून हे केलं पाहिजे. फक्त आदिवासींचा मतदानापुरता वापर करत राहतात, ते बंगल्यावरचे चित्रासारखं एक चित्र ओढला की सगळे ज्या जाळामध्ये अडकतात, तसं आपण केलं नाही. पाचपुते साहेब फार
प्रशांतजीने आपल्या पुढे अनेक विषय सांगितलेत की कशा पद्धतीने आपल्यावर अन्याय होत चाललेला आहे. आणि माझ्या बांधवांनो, आपल्या सर्वांना एक जाणीव असायला पाहिजे. आपले जे मुलं या ठिकाणी 10 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत कलेक्टर ऑफिस पुढे, त्याला जिम्मेदार कोण आहे? आपण जिम्मेदार आहोत की आपले मुलं त्या ठिकाणी बसले, शासन आपल्याकडे पाहत नाही. याचा अर्थ आहे की शासनाला आपली दखल घ्यायची नाही आणि जाणीव.
ZUNJAR JANTA NEWS हिंगोलीसाठी जिल्हा प्रतिनिधी गुणाजीत चाकोते, ब्युरो रिपोर्ट.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.